Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
काय मागणी आहे? तुम्ही का कशासाठी आंदोलनामध्ये बसलेला आहात? आपलं नाव काय आहे? आपण काय तुमचं पद आहे ते सांगा.
बहुजन रिपब्लिकन सेना महाराष्ट्र राज्य सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं मी वसंतदादा देडे, आमच्या संघटनेचे नेते शंकरदादा काळे यांच्या नेतृत्वाखाली आज सोलापूर येथे पुनम गेट या ठिकाणी आम्ही मोहोळ, पैराग, कुर्डवाडी, माढा या पोस्ट पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वर्षानुवर्षे दोन नंबरचे धंदे, मटका, जुगार, दारू, अवैध प्रवासी वाहतूक, महाराष्ट्र शासनानं बंद केलेला गुटखा सर्रास सोलापूर जिल्हा ग्रामीण हद्दीमध्ये चालू आहे. तशा आशयाचं पत्र आम्ही गेल्या दोन वेळेस आम्ही दिलं होतं व या ठिकाणी दोन वेळेस आम्ही आंदोलनाला बसलो होतो, परंतु पोलीस अधीक्षक यांनी आम्हाला फक्त आश्वासन दिलं की आम्ही धंदे बंद करू. त्यानंतर गेल्या महिन्यामध्ये परत आम्ही आंदोलनाला बसलो होतो. सूर्यकांत पाटील डी सी पी साहेब यांनी स्वतः एल सी पीचे प्रमुख जगताप साहेब यांना आदेश केले होते की या सहा पाच पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे काय धंदे चाललेले आहेत त्याच्यावर धाडी टाकून बंद करण्यात यावं. परंतु बहुजन रिपब्लिकन सेनेच्या वतीनं मी सांगू इच्छितो की सदर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आज सुद्धा अवैध धंदे चालू आहेत. तरी आज दिनांक रोजी आम्ही या ठिकाणी आंदोलनाला बसलेलो आहोत, तरी आज आम्ही त्यांना निवेदन देणार आहोत. पर या काळाच्या पुढच्या काळात जर हे धंदे बंद नाही झाले तर या ठिकाणी आम्ही आत्मदहन करू. ही चौथी वेळ आहे आंदोलन करण्याची, परंतु आमच्या प्रश्नाकडे कुणीही दुर् लक्ष देत नाही किंवा आमचं निवेदन घेतात, निवेदन फक्त टेबलवर ठेवतात की कारवाई करू, परंतु सदर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये धंदे चाललेले आहेत ते आज तागात काही बंद झालेले नाही.
हां. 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 बर, मग त्यामध्ये काय पोलीस प्रशासन इन्व्हॉल्व आहे का?
म्हणून आम- हो, पोलिसाला संपूर्ण माहीत आहे, पोलिसांना संपूर्ण माहीत आहे.
हां.
प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये हे वसुलीवाले आहेत.
हो.
या वसुलीवाल्याच्या व प्रभारी पोलीस निरीक्षकाच्या नेतृत्वाखाली हे धंदे चालू आहेत.
हां.
पोलीस प्रशासनाला सगळं माहीत आहे, परंतु हे धंदा क-, धंदे बंद करण्याच्या कुठल्याही मनस्थितीमध्ये नाहीत.
म्हणजे पोलीस प्रशासन हा हप्ता घेतो.
हा, पोलीस प्रशासन हप्ता घेतं, कारण का त्या ठिकाणी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.